जीतेगा कौन? 2 तारखेला एकच बटन. 2 तारखेला एकच बटन. 2 तारखेला
जीतेगा कौन? लड़ेगा कौन? आएगा कौन? जीतेगा कौन? वंचित बहुजन आघाडीचा.
ह्याच्या इलेक्शनमध्ये जिंकून आल्यानंतर माझा एक प्लॅन आहे, व्यवस्थित प्लॅन आहे. एज्युकेशनच्या संदर्भात, बेरोजगारीच्या संदर्भात, क्लिनलीनेसच्या संदर्भात आणि प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक डिपार्टमेंट जसं असतं तसं मी प्रत्येक माझ्या 10 वार्ड नंबरवरला न्याय देईन. फक्त नाली आणि रस्ते हे तर आहेच प्रॉब्लेम, पण दुसरे पण जसं आमच्या पुऱ्या ह्या तीन वॉर्डमध्ये, तीन नालंदा नगर, रमाईनगर आणि आपलं पंचशील नगर, इथं एकही अंगणवाडी नाही आणि फर्स्ट टू फोर्थ जे बेसिक एज्युकेशन असतं ते सुद्धा नाही. तर मला ते सर्वात प्रथम मला चालू करायचं आहे. दुसरी गोष्ट, महिलांसाठी मला काहीतरी गृह उद्योग करण्याची इच्छा खूप आहे आणि जे काही आपल्या नगरपालिकातर्फे फंड भेटतात त्याच्यामध्ये मला फक्त फक्त आमच्या 10 नंबर वार्ड क्रमांकचा विकास करायचा आहे आणि मी दाखवून देणार आहे. आरोग्यासंदर्भात पण जर आमच्या नाल्या स्वच्छ असतील तरच आमचं आरोग्य सुंदर असेल आणि मला ते दाखवून द्यायचं आहे. जे सर्वजण म्हणतात आमचा वार्ड असा आहे, तसा आहे, तसं नव्हे. आम्हाला इथं काम करून ते सिद्ध करून दाखवायचं आणि ते मी करणंच, हे 100% खरं आहे. जया बाबासाहेब कांबळे, वार्ड क्रमांक 10, वंचित बहुजन आघाडीतर्फे थांबलेली आहे आणि माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर. येत्या 2 तारखेला गॅस सिलेंडरवर बटन दाबून मला विजयी करा. मी तुमच्या सर्वांनाही वचन देते की जे जे काय काम आहेत आपल्या वार्डामध्ये मी ते पूर्ण करेन. क्रमांक 10, गॅस सिलेंडर माझी निशाणी आहे आणि 1 नंबरवर आहे गॅस सिलेंडर, त्याच्यावर तुम्ही बटन दाबा आणि मला विजय करा, ही मला सर्वांनी कळकळीची विनंती आहे. जय भीम.